खावरायला नाही. त्याला पाणी लय खातं बकड्याला मग. नाही ते पलंगावर जाऊन खावरायला त्याला. बकरीला कधी पाणी बरंच पाणी कधी दावलं ना तर बकरी चारा खाणं सोडून देते. एक घंटाभर चारा बी खात नाही, नुसतं पाणी कधी दावलं तर म्हणजे इतकं पाणी खातं बकऱ्याला ते पडम. त्याला कोरडं, फक्त कोरडं लागतं. बरं तर पाणीच पित नाही 8-8 दिवस बकड्या. मला का आता पलंगावर जाऊन उभं राहिलं ते वरच खाईन आणि वरच राहील आता घंटा 2 घंटे. गाऱ्यात पायच भरू देत नाही जात. तिथं दूध काढणं पडून दाबा दूध ते. पाहतो मी त्याचं थांब. वायर हलवून पडून. केळी पाणी पडत किती हिरव्यागार झालं लागे, एका तासात हिरव्या झालं लागले. पाण्याशिवाय मजा नाही. जनावराला पाणी लागतं, मालाला पाणी लागतं, माणसाला पाणी लागतं. आणि उन्हाळ्यात तर लगे सगळ्यालाच पाणी लागतं.
ते कसं लाईट लागेल का?
पाय बरं लागेल का?
मी तुला म्हणते हे झाड जरा टाक.
नाही मग येऊ बाहेरचा.
फोन करीन तुम्ही.
नाही.
मी पाहते आता तिकट.
पाण्या पडेल मग. हर ये. तो लाईट लागेल पाहायला. पाण्या पडेल मग. हे बघा, ही बकरी ना नुसतंच कुत्रं आलं तिकून तर लगेच बावसाळी झाली. हो हो, हे कुत्र्याला बी लय भीत आहे बकऱ्या. कुत्रं दिसलं की लगेच खाणं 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 सोडून देते त्या.